गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
तर रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज घटाची आठवी माळ आहे. तर माळ घातली, धूप दीप आरती झाली, पूजा झाली, सगळं झालेले. तर आजचा आठव्या माळीचा मोरपंखी कलर रंग आहे. तर ह्या मी पण आज मोरपंखी साडी अंगावर घातलेली. चला तर आता फराळामध्ये वेगळा मी असा खमंग असा पदार्थ बनवणार आहे. तर तुम तुम्ही पण चला माझ्यासोबत. तर पहा, हे उपवासासाठी मी काय केलं होतं, आता तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो. तर चला म्हणलं आपण काय करू, भगर आणि साबुदाण्यापासून आप्पे बनवायचे. तर मी काय केलेले, एक पाच सहा वाजता भगर आणि साबुदाणा असे भिजू घातले होते. म्हणजेच एक वाटी भगर आणि एक अर्धी वाटी साबुदाणा. पहा, या वाटीनं मी भरपूर एक वाटी भगर घेतली होती आणि याच वाटीनं अर्धी वाटी साबुदाणा घेतला होता. तर चला म्हणलं आता संध्याकाळी काढून मिक्सरमधून पेस्ट करून ठेवायची, म्हणजे रात्रभर छानपैकी भिजते आणि मग सकाळ सकाळी याचे आप्पे छान होतात असे मस्त. तर मी काय करणार आता मिक्सरच्या भांड्यातून, कारण सकाळी लाईट पण राहत नाही आणि इन्व्हर्टर पण आता हे पाऊस चालू आहे रात्रंदिवस, तर तेवढं म्हणजे लाईट पण स नेहमी नेहमी जाते आणि इन्व्हर्टर पण जास्त जमत नाही मिक्सर. तर मग चला म्हणलं आताच काढून ठेवू. तर मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पहा शेंगदाण्याचं कूट काढून ठेवलेलं आताच भरपूर, आणि त्याच भांड्यामध्ये न विसळता धुता म्हणलं लगेच आपण हे भगर आणि साबुदाणा याच्यामध्ये काढून ठेवू, म्हणजे रात्रभर छानपैकी भिजते. बघा, या अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. आता राहिलेलं असं घ्यायचं बारीक करून. पाय झालं हे. तर आता हे काय करायचं, आता ह्याच्यात मी सध्या काहीच टाकणार नाही, तर हे असंच आता रात्रभर ठेवणार आहे. मस्तपैकी भिजते पीठ. आता पाऊस सुरू असल्यामुळे रात्रंदिवस तर गरमी बिलकुल नाही, आता गारवा सुरू आहे. तर त्यामुळे मी असंच आता हे इथंच किचन वाट्यावर ठेवून देणार आहे. वाटी भगर चांगली गच्च भरून आणि अर्धी वाटी साबुदाणा भिजत घातला होता. काल रात्री त्याची पेस्ट करून ठेवली. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, गरमी नाही काही नाही, थंड वातावरण, मी अशीच किचन वाट्यावर ठेवून दिली होती. तर पहा मस्त सकाळी भिजलेले छानपैकी. तर इकडं पोरींनी तीळपापडी पण करून ठेवली, कारण उपासाला चालते बरं का तीळपापडी. तर मी काय केलं आता हे भगर साबुदाणा पेस्टमध्ये लगेच मी चार पाच मिरची आणि थोडंसं जिरं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यातून भरड भरड काढलं आणि ते पण त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि शेंदुलन मीठ पण मिक्स केलं. आणि मी काय केलेलं आहे त्याच्यामध्ये पुन्हा एक बटाटा घेतलेला आहे चांगला मोठ्या साईजचा, तो खिसला एक दोन पाण्यानं स्वच्छ धुतला आणि तो पण मिक्स केला त्याचा खिस पण, आणि सगळं मिक्स केले. आणि मी याच्यात नाही का तुमचा इनो सोडा असं बिलकुल कशाचा वापर नाही बरं का केलेला. तर पाही सगळं पूर्ण चांगलं एक हे करून घेतलं, चांगलं घोटून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक छोटी वाटी अर्धी शेंगदाण्याचं कूट पण मिक्स केलेलं आहे, चवीला छान लागते म्हणून. आता पूर्ण मिक्स केलं आणि तोपर्यंत मी गॅसवर इकडं आप्पे पात्र ठेवलं होतं गरम करायला. आणि हे आप्पे पात्र माझं खूप जुन्या पद्धतीचं बरं का, आता निघालेत नवीन नवीन आप्पे पात्र. तर हे नऊ बसतात याच्यामध्ये आप्पे. तर आपण गरम झालं, मी काय केलं खाली तेल टाकलं आणि पहिला घाणा थोडा चिटकतो म्हणून थोडंसं जास्त तेल टाकलं आणि पाही आप्पे टाकले आणि त्याच्यामध्ये पाच मिनिट मी झाकण टाकलं. तर पहा मस्त असे फुगलेले आहेत, याला बिलकुल सोडायची याची गरज नाही पडलेली. तर पहा आता मी काय करणार, हे उलट उलटं करणार आहे. तोपर्यंत मी इकडं काय केले, एक वाटीवर शेंगदाणे घेतले आणि ते करत करतच आप्पे एक पाच सहा मिरची घेतलेले आणि पोरीचं ताक करणं चालू होतं, तर तेच वाटीवर ताक पण मी त्या मिक्सरच्या भांड्यात घातले मिरची आणि शेंगदाण्यामध्ये. आणि याच्यामध्ये काय केलेलं मी आता हे असं पेस्ट करून घेतली त्याची आणि त्याच्यात लगेच फोडणी केली मी दोन तीन लाल मिरच्या आणि जिरं टाकून. इकडं फोडणी पण माझी केली, चटणी पण तयार झाली, इकडं पहा आप्पे पण तयार झाले. तर पाहिजे किती मस्त झाले असे. इकडं काय केलं, मालकाचा पण नऊ दिवसाचा उपवास असतो, पण त्यांना पण लगेच गरम गरम आप्पे मी फराळासाठी वाढले. आणि पाही इकडं माझं वरचीवर वरचे चालूच होतं. तर मी एक वाटी भगर आणि अर्धी वाटी शेंगदाणा, अर्धी वाटी साबुदाणा आणि एक मोठा बटाटा खिस, एवढ्यामध्ये माझे समजा आता नऊ ह्याचे आप्पे आहेत ना, एका पात्रामध्ये नऊ बसतात, तर असे तीन खाणे माझे झाले भरपूर. तर मंडळी भरपूर सारे आप्पे झाले, चवीला ते एकदम भारी झाले. तुम्ही पण अशा पद्धतीने करून ब बघा. आणि कशी वाटली आमची आजची फराळाची आप्प्याची छोटीशी रेसिपी, आवडल्यास कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल ना तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तर पहा किती छान मस्त असे झालेले इथं चवदार असे. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
झालं.